नमस्कार. जीवाश्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 137. जुने ठेवणे. एकदा यावर आम्ही विचार करत होतो लहानपणी आणि तिथे डॉक्टर रामचंद्र बापट वगैरे सगळेजण होते. त्यांनी PhD केलं होतं आणि त्यांनी CV Raman साहेबांबरोबर, नोबेल लॉरेटबरोबर काम पण केलं होतं इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये नागपूरला. तर आम्ही लहान मुलं ना, तर सगळ्यात जास्त कोणाला माहिती सगळ्यात जुनं काय आहे? चल, मग एक जण मला पृथ्वी, मग त्याच्यापेक्षा पहिले सूर्य होता. अच्छा अच्छा, असं करता करता मग तुम्हाला माहिती आहे लहानपणी मला जास्ती माहिती, अरे सगळ्यात जुनं काय असेल रे. मग असं करता करता मग सगळ्यात पहिले यार ते बिग बँग झालं वगैरे वगैरे, मग त्याच्या अगोदर काय होतं वगैरे करता करता मग त्यानंतर म्हटलं की परमात्मा सर्वात जुना होता. म्हणजे मी म्हटलं अरे वा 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 शाबास राजू वगैरे वगैरे, अशा प्रकारे असे सगळेजण. मग कोणी म्हणतं की सगळ्यात जुने हे असतात, सगळ्यात जुनं ते होतं, सगळ्यात पहिले काहीच नव्हतं, झिरो ओल्डेस्ट आहे, कोणी म्हणते इन्फायनाईट ओल्डेस्ट आहे, अनंत ओल्डेस्ट आहे वगैरे वगैरे, असं प्रत्येकजण काय काय बोलत होतं. तर सगळ्यात जुनं काय तर परमात्मा तत्व. ते मीपणे आकळत नाही. मीपणे म्हणजे आपण वेगळे आणि देव वेगळा असं समजून आपल्याला ते आकळणार नाही. जेव्हा समुद्राची खोली जाण्याची असते ते त्याच्यात बुडल्यानंतर त्याच्या पूर्ण बुडूनच आपल्याला कळू शकते. जसं कित्येक साधू संतांनी रामकृष्ण परमहंसांपासून तुकारामांपासून गीता उपनिषदांमध्ये पण सांगितलं आहे की ती मिठाची बाहुली असते, ती समुद्राची खोली मापायला गेली आणि ती त्या समुद्रात बुडून गेली. असं झाल्याशिवाय आपण योगरूप भगवंताशी एकरूप झाल्याशिवाय आपल्याला ते कळू शकत नाही. असंच त्यांना म्हणायचं आहे की आपण आपला मीपणा ठेवला तर आपल्याला कधीच कळणार नाही. या मी माझे मावळ तू तुझे उगव होता, मी तू पण जगन्नाथ जगन्नाथ हो एकची तत्वता, असं स्वामी स्वरूपानंद पावसचे ते पण म्हणून गेलेले आहेत. ठीक आहे. जीवाश्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले, असे श्रेष्ठ लोक सगळं काही सांगून गेलेले आहे. परिजीव अज्ञान तैसेचे ठेवले. आता इथे आजपर्यंत इतक्या साधू संतांनी, इतक्या अवतारी पुरुषांनी इतके सारे प्रवचन, इतके सारे नामाचे गुणगायन केलेलं आहे. आता महाकुंभ सुरू आहे, तिथे पण सगळेजण आपलं पूर्ण जीवन समर्पित करतात. परिजीव अज्ञान तैसेचे ठेवले, तरी पण जीवांचं अज्ञान जसंच्या तसं राहतं, असं कसं आहे? इव्हन अर्जुनाने पण श्रीकृष्णाला म्हटलं, काय काय लोक त्यांचा तर देवावर पण विश्वास नाही, <laughs> मग आता काय करायचं?
देहबुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. की देहबुद्धी जी आहे त्याच्यामुळे आपलं खोटं कर्म, चुकीचं कर्म, वाईट गोष्टी करणं थांबत नाही. आपण देहबुद्धीने एखादी गोष्ट केली आणि आत्मबुद्धीने केली, भगवंताला समर्पित बुद्धीने केलं, ते दोन वेगवेगळे कामं असतात. तुम्ही स्वतः प्रयोग करून बघा. आपण असं समजायचं की आज मी स्वयंपाक करणार, तो समजा बायका असतील स्वयंपाक करणार, मी आज देवाकरता स्वयंपाक करते, प्रसाद होऊन जाईल एकदम, तो देवाचा प्रसाद होऊन जातो तो स्वयंपाक. तसंच ऑफिसचं काम, घरचं काम, बोलणं, चालणं वागणं हे सगळं भगवंताचंच काम आहे. निद्रा समाधी स्थिती, संचार पथ पद प्रदक्षिण विधी, की मी जे चालतोय ते भगवंताची प्रदक्षिणा करतोय, डोळ्यांनी बघतोय मी भगवंतालाच बघतोय, कानाने ऐकतोय ते भगवंताचं प्रवचनच ऐकतोय, विचार करतोय भगवंताच्याच शक्तीने सुरू आहे. एकदा विचार करून बघा तर एकदम देहबुद्धी मावून जाते आणि जुनं ठेवणे आपल्याला कळायला लागतं. जुनं म्हणजे काय? परमात्मा स्वरूप सगळ्यात जुनं जे आहे. आपण परमात्मापासून तुटलो, त्याच्याशी पुन्हा एकरूप होणं याला आकलन म्हणतात. खरं तर आकलनचा शब्द आहे. सगळं आम्ही सगळ्या गोष्टींचा निचरा केला, सगळं अनालाइज केलं, नंतर आम्हाला आकलन झालं वगैरे, ते नाही. That is not आकलन. आकलन म्हणजे भगवंताशी एकरूप होणं. आकळेना आपल्याला कळणं, कळणं काय? भगवंताशी एकरूप आहे. स्पष्ट काय? भगवंताचा मुखाप्रती भानू जैसा. आपण जाऊन जाऊन कुठे चाललोय हो? आपला सगळा प्रवास मनातच आहे, भगवंत मनातच, देह मन बुद्धी आत्मा पूर्ण सगळ्या भगवंताशी, त्या जीवाशी एकरूप होऊन, जीव परमात्माशी एकरूप होऊन सतत भगवंताशी एकरूप होणे यालाच आकलन म्हणतात, त्यालाच ज्ञान म्हणतात. मग तुम्ही काय शिकलेलं आहे, काय नाही शिकलेलं आहे, कोणते स्किल्स आहे, कोणते स्किल्स नाही, तुम्ही सत्तेत आहात की सत्तेत नाही, श्रीमंत आहे की गरीब आहे, की तुम्ही कोणत्या जातीचे आहे, कोणत्या पंथाचे आहे, काहीही संबंध नाही. जुने ठेवणे, आपण मिमीपणा केला तर कधीही आकलन होणार नाही. भगवंता तुझंच सगळं आहे, तू या क्षणी माझ्यातनं सगळी शक्ती काढून घेतली तो मी होत्याचा नव्हता होऊन जाईल, होत्याचा नव्हता होऊन जाईल, जाईन, जाईल लोकांकरता, होत्याचा नव्हता होऊन जाईन हे स्वतः करता. बघा, म्हणजे ग्रामॅटिकली आपण जर बघितलं तरी पण, व्याकरणाच्या दृष्टीने बघितलं तरी ते जुने ठेवणे मीपणे आकळेना, आपल्याला कळणार नाही. आता जुने ठेवणे मीपणे आकळेना असे 137 ते 141 वगैरे आहेत. बघू आपण आज. भ्रमे नाढळे वित्तते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले, देहबुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 137 नंतर आत्ता 138.
एकदा काय झालं की म्हणजे काय झालं की बिना माझ्या चुकीने मी एकदा नापास झालेलो. मी तुम्हाला सांगितलं 0 मार्क मिळालेले आहे. नंतर लक्षात आलं की तो घोळ झाला होता युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे वगैरे. हे काय नसतं म्हणे, काय चांगल्या मार्ग वगैरे जायचं नाही, तू पहिले अभ्यास कर, पहिले इंजिनिअरिंग कर, पहिले पास कर, नंतर जे होईल ते बघितलं जाईल. लोक येऊन सांगायला लागले, या फालतू फंदात पडू नको. म्हटलं नाही, तसं नाही आहे, 0 मार्क मला मिळूच शकत नाही, अर्धा मार्क तर मिळेल. आम्ही एखादी डेफिनेशन, एखादा फॉर्म्युला बरोबर लिहिला तर 8 मार्काचा 10 मार्काचा प्रश्न असला. इंजिनिअरिंगला म्हणजे 13 13 ते वगैरे मार्काचे सर, 43 52 63 53 78 वगैरे वगैरे असे मार्क असायचे आणि 2 मार्क कशावर तरी असायचे, 80 पैकी होते त्यावेळेला. 6 प्रश्न सोडवावे लागायचे. 0 मार्क म्हटलं, 0 मार्क. आईला म्हटलं 0 मार्क मिळणं शक्यच नाही. बाबांना सांगितलं तर म्हणे तू अभ्यास नाही करत. बाबा त्यावेळेला सिंगापूरला होते. मी म्हटलं नाही बाबा, 0 मार्क मिळणं शक्यच नाही, मी बघून येतो एकदा युनिव्हर्सिटीत जाऊन काय झालं. <laughs> तिथून बाबांनी फोनवर रागवलं मला, नॅचरली प्रेमानेच रागवलं. ठीक आहे, मग युनिव्हर्सिटीत गेलो, व्हाईस चान्सलरला भेटलो की 0 मार्क कसा मिळाला? म्हटलं तुम्ही आत्ता 1856 पासून जे आत्तापर्यंतचं जेम्स वॉटने स्टीम इंजिन काढला तेव्हापासून तो आत्ताचा पेपर नाही, अर्धा मार्क तरी मिळेल. म्हटलं जगातला कोणत्या युनिव्हर्सिटीचा? त्यांनी पलटून बघितलं कोण आहे ना. म्हटलं की सर 0 मार्क म्हणजे तर खूपच, म्हणजे कोणी पेपर काढला नाही कोणी सोडवला नाही अशासारखं झालं. अभ्यास नसेल कर. सर असं नाही आहे, 0 मार्क म्हणजे काहीतरी गडबड आहे. ठीक आहे मी बघतो म्हणाले. नंतर मग तो घोटाळा वगैरे पुढे आला, ती गोष्ट वेगळी. बोलण्याचा अर्थ असा आहे की आपल्या इथे आपल्या स्वतःची चूक असो की नसो, आपलं व्यवस्थित असो की नसो, दुसऱ्याचं व्यवस्थित असो की नसो, पण या जगामध्ये बराचसा भ्रम निर्माण करण्यात आलेला आहे. आणि या भ्रमामध्ये खरं वित्त जे आहे परमात्म्याची प्राप्ती करणं ते गुप्त राहिलेलं आहे. खरं तर उघडा परमात्मा, पण तो गुप्त झालेला आहे. आपण कधी आपल्या अभ्यासामध्ये, कधी संसारामध्ये, कधी पैशाच्या मागे लागल्यामुळे, कधी आपलं हेल्थ चांगला करण्याच्या मागे, कधी हे चांगलं करा, कधी ते चांगलं करा, हे चांगलं, याच्यामध्ये आपण वाहून जातो बरेचदा. म्हणजे कधी कधी आपल्यावर वाईट झालं तर आपण त्याच्यात वाहून जातो, कधी कधी चांगलं झालं त्याच्यात वाहून जातो. कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, एक गंमत सांगतो, आम्ही लहानपणी चेस खेळत बसायचो, किती वेळ बसलो कळायचंच नाही. सकाळी 8ला बसलो, रात्रीचे 8 झाले. अरे तू आज जेवला की नाही आईने विचारलं, माहीतच नाही. गंमत सांगतो, आत्ता पण तसं होऊ शकतो.
होतं बरेचदा असं की त्यात आपण वाहून गेलो तर आपण विसरून जातो, पण ते जर का कर्म आपण भगवंताला समर्पित केलं तर ती गुप्तता राहत नाही. मग आपल्याला कळून जातं की अरे आपण भगवंताशी एकरूप आणि सगळं भगवंताशी एकरूप होऊन सुरू आहे. जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले. जीवाला जन्मापासून दारिद्र्य येतं जर का आपण भगवंताशी एकरूप होऊन भगवंताला समर्पित होऊन सगळे कामं केले नाहीत तर. नाहीतर काय होतं की मी म्हणजे असं आहे, मी म्हणजे तसं आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे. प्रत्येकाचे आपापले एक्सपिरियन्स असतात. देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना, की देहबुद्धी, देह म्हणजेच मी, ही त्यांची निश्चितता आहे जी त्याची टळत नाही, ते त्यांना जुने ठेवणे मिळत नाही. अरे हे सगळं खोटं आहे, सगळं थोतांड आहे तुमचं. पुराणातली वानगी पुराणात राहू दे, सगळं थोटांड, काही नाही, काही देव वगैरे काही नाही, हे सगळे पुराण वेद वगैरे सगळं फालतू आहे. आपले लोक त्याच्यात पूर्ण जन्म वाया घालवतात. ब्राह्मण लोक तर अजूनच खराब आहेत. त्यानंतर देवळांची काय गरज आहे, तेवढ्या शाळा बांधा वगैरे वगैरे असे सगळे म्हणणारे लोक आहेत, अजूनही आहेत. आणि असं तुम्ही तर कित्येक तुम्ही पेपरच्या पेपरमध्ये रकानेच्या रकाने भरलेले राहतील. पण दोन्ही साईड माहीत पाहिजे आपल्याला. आपण आधीच सांगितलं आहे की जे चांगले वागत नाही, अपेयपान अभक्ष्य भक्षण करतात, त्यांना धर्माच्या बाहेर घालवून टाका ना, तुमचा धर्म शुद्ध होऊन जाईल. त्यांना त्यांचा दुसरा धर्म काढू द्या ना, सगळे धर्म शुद्ध होऊन जातील एकदम. त्यांचं मनाचं दारिद्र्य, जन्म दारिद्र्य पण निघून जाईल. कारण की ते देहबुद्धीमध्ये एवढे पक्के झाले की त्यांना पैसाच कमवायचा आहे, त्यांना सत्ताच ठेवायची आहे, त्यांना लोकांना आपल्या बोटांवर नाचवायचंच आहे, चांगले असो वाईट असो सगळ्यांना. त्यांची देहबुद्धी एवढी पक्की आहे, त्यांना जुने ठेवणे मीपणे आकळेना, त्यांना परमात्माशी एकरूप होणं अशक्यच आहे. तुम्हाला काय वाटतं या गोष्टी समर्थ रामदासांनी फेस नाही केल्या? केलेल्या आहेत. त्यांना ते माहिती आहे ना, त्यांचा तो धर्मदंड असायचा असा, तो त्याच्यावर हात ठेवून हे करतात, त्याच्या आतमध्ये तलवारीसारखे म्हणजे गुप्ती म्हणू शकता वगैरे सारखं असायचं. कारण की वेळ आली तर त्यांना शस्त्र पण उचलता यायला पाहिजे, त्यांना ते पण ज्ञान होतं. 14 कला 64 विद्या शिकल्यावर सगळं येतच ना, ठीक आहे. तर देहबुद्धीचा निश्चय जोपर्यंत टळत नाही तोपर्यंत आपण परमात्माशी एकरूप होऊ शकत नाही. तर जास्तीत जास्त आपला इगो, इगोइझम, इगोटिझम, मी माझं या सगळ्यांबद्दल कमीपणा करायचा, त्याच्यात कमी करायचं ते. आता बरेचदा उदाहरणं येतात, कारण की त्या उदाहरणात आपण आपलं जीवन चेंज झालेलं असतं, त्यामुळे ज्या उदाहरणातून ज्या अनुभवातून आपलं जीवन चेंज झालेलं असतं ते आपण सतत बोलत असतो आणि सांगत असतो लोकांना.
ते तर सांगायचंच. आणि प्रत्येकाचे असे काही हजार अनुभव असतात, ते त्याने सतत रिपीट करत असतात. प्रत्येकाचं असतंय, मी बघितलेलं, माझं एकट्याचंच नाही. ठीक आहे. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे, अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. तसं पाहिलं तर जे अभागी लोक असतात त्यांना हे सगळं दृश्य आहे जे खरं तर नाशिवंत आहे, त्यांना पाषाणासारखं भासतं. पण ॲट the same time त्याच्या पलीकडे आपण विचार करून बघितलं, सर्वत्र भगवंतच आहे. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, की सगळं कोंदटल्यासारखं वाटतं की यार सगळीकडे तर असंच आहे तसंच आहे, देव दिसत नाही. म्हणजे अभाव आहे कदा पुण्य गाठी पडेना, अभावामुळे त्यांचा जो पुण्य पदरात पळत नाही. खरं पुण्य कोणतं? भगवंताशी एकरूप होणं, भगवंताबद्दल ऐकणं, सत्संग घडणं, प्रवचन, कीर्तन, नामसंकीर्तन, ध्यान धारणा, हे सगळं करणारे साधू संत, सत्संग वगैरे घडत नाही आणि त्यामुळे आपल्याला ते कळत नाही. या सगळ्या गोष्टी जर का घडत नसली तर आपल्या मनातच निर्माण करायच्या. सत्संग, भगवंताशी एकरूप होणं, मानसिक पूजा वगैरे सगळं मनातच तयार करायचं. जुने ठेवणे मीपणे आकळेना. नाही तर मग काय होतं की वाईट गोष्टीच आपल्या सतत सतत आपल्याबरोबर राहतील आणि आपण भगवंताशी एकरूप होऊ शकणार नाही. आपण आपलं भाग्य आपल्या मनातच बदलायचं, आपला अभाव मनातच बदलायचा. दृश्य पाषाणासारखं भासत असेल तर आपण सर्वत्र भगवंत बघायचं. आपणच आपल्याला जाणून घ्यायचं ना, आपणच परमात्म्याला जाणून घ्यायचं आपल्या आतमध्ये, मनामध्ये. आणि त्या जुन्या परमात्माशी आपल्याला आपणच एकरूप व्हायचं. आपला जीव तुटून गेला त्याच्यातनं, तर आपल्याला त्याच्याशी पुन्हा एकरूप व्हायचं. 139. जयाचे त्या चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणा वेगळे वृत्ती तेही कळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 140. <clears throat> ज्याचं काहीतरी चुकलेलं आहे त्याच्यामुळे तो परमात्माशी तुटलेला आहे, ती चूक बरोबर केली तर आपण सतत परमात्माशी एकरूप राहू. आपल्याला दुःख काय आहे? परमात्माशी तुटल्यामुळे. परमात्माशी एकरूप झाल्यावर आपलं दुःख निघून जाईल, सरळ सरळ. गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना. आणि आपलं जे गुण असतात, आपले जे अवगुण असतात किंवा आपल्याला जे आपण त्या जीवाशी बांधल्यामुळे आपली ज्या वृत्ती पलटत नाही आहे, भगवंताकडे वळत नाही आहेत, तर ते आपल्याला स्वतःला वळवता यायला पाहिजे.
आणि 24 तास 7 दिवस रात्रंदिवस तोच प्रयत्न असायला पाहिजे. आणि त्या प्रयत्नामध्ये एक आनंद असतो. म्हणजे समर्थ काय, स्वामी स्वरूपानंद काय, तेच म्हणायचे की आपलं ध्येय इतकं सुदूर असावं की त्या ध्येयाच्या खाली आपल्याला चालता यायला पाहिजे आणि आनंदात प्रवास व्हायला पाहिजे. जुने ठेवणे मीपणे आकळेना. आपल्या गुणाच्या विरोधात असेल तर आपल्याला ते त्रास होतो, पण जर का ते आपल्याला फेवरेबल असेल, त्यांनी परमात्मा प्राप्ती होत असेल तर आपण ते करायचंच. वाम मार्गावर जायचं नाही, चांगल्या मार्गावर जायचं आणि सगळं चांगलं काम करायचं. जुने ठेवणे मीपणे आकळेना, तर ते आपल्याला आकळायला पाहिजे. याकरताच आपण सन्मार्गावर राहायचं. प्रत्येक हृदयाच्या ठोकऱ्यांनी, प्रत्येक श्वासागणित असं अलर्ट, अवेक आणि कॉशियस राहायला पाहिजे. म्हणे दास सायस त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे, गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मी कळे ते मीपणे ते कळेना. <clears throat> 141. इथे सद्गुरूंचं महत्त्व सांगितलं आहे की सद्गुरू आपल्याला अंजन देतात, अनुग्रह देतात आणि आपल्याला ते जाणते करतात, ज्यामुळे आपल्याला जुनं ठेवणं मिळतं. आपल्या ते गुरुचं महत्त्व असतं. तर कोणी बस त्यांना आमच्या स्वामीजींना विचारलं होतं की तुम्ही दासबोधाला आपला गुरु मानू शकता, तसं तुम्ही चालू शकता, गीतेला मानू शकता, श्रीकृष्णाला, रामाला, देवीला, ज्याला कोणाला गुरु मानायचं मानून आपण तुम्ही चालू शकता. आपोआप मग पुढे कधी ना कधी तो प्रसंग येऊ शकतो की एक प्रत्यक्ष गुरु मिळतील वगैरे वगैरे. म्हणे दास सायस त्याचे करावे, ज्यांनी जाणता पाय त्याचे धरावे. त्या परमात्म्याचे पाय धरायचे, त्या देवीला भजायचं, तिच्या पाया पडायचं, त्या रामाला, त्या श्रीकृष्णाला, त्या शिवांना, आपले गुरु असतील कोणी पण असतील, त्यांना आपण त्यांच्या पाया पडायचं आणि त्यांच्याकडनं सगळं समजून घ्यायचं. तिथे गेल्यावर आपल्याला त्या देवळात गेल्यावर शांती मिळतेच, त्या देवीजवळ गेल्यावर. मग आपोआप आपली बुद्धी पलटते, आपले जे वाईट विचार असतात ते निघून जातात, चांगले विचार यायला लागतात. तर ते त्या देवीने आणले, त्या सद्गुरूंनी आणले, त्या शक्तीने आणले असं समजायचं. पुढे ज्या काळात प्रत्यक्ष सद्गुरू वगैरे भेटतात तेव्हा ते सांगतातच सगळं चांगलं. तसं आपलं वागणं बोलणं चाललं झालं तर जुने ठेवणे आपल्याला कळू शकतं. मिमी ठेवून आपण केलं तर ते नाही होणार. म्हणजे खरं पाहिलं तर इंटेन्स आणि खूप जास्त आपण यांनी इंटेन्सिटीने तर करायलाच पाहिजे, पूर्ण झोकून द्यायलाच पाहिजे, पण ॲट the same time सगळं समजून करणं पण आवश्यक असतं. इन्सेन क्युरिओसिटी म्हणतात त्याला, की सगळं जाळून जळून बारीक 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 तासून सलाखून, स्वामीजी आमचे सद्गुरू म्हणायचे की तासून सलाखून सगळं करायचं. का करतोय मी हे? अभ्यास आपण का करतो? स्वयंपाक का करतो? आपण आंधिक व्यवस्थित का करतो? आपलं जीवन चांगलं आपण का जगावं? हे सगळं समजून केलं तर आपल्याला आपला मीपणा वगैरे दूर राहीलच, आपण परमात्माशी एकरूप होऊनच जाऊ.
गुरु अंजनी वीण, त्या अंजन टाकल्यावर, अंजन टाकलं की डोळ्यात अंजन टाकलं की डोळे एकदम छान दिसायला लागायचं लागतं. म्हणजे काय काय प्रकारचे अंजन पण असतात, तुम्हाला त्या गोष्टी माहीत असतील की त्याने ते अंजन लावलं एकदम त्याला सगळीकडे काय दिसायला लागलं, पाळ माणसाला हे दिसतं काय, खजिना दिसतो समजा. तसं अंजन टाकलं सगळीकडे सगळं दिसायला लागलं वगैरे. आम्ही लहानपणी या गमती केलेल्या आहेत, त्यामुळे सांगतोय तुम्हाला. अच्छा, अंजन टाकल्यामुळे तुला एकदम आरपार दिसतंय. अरे अमेरिकेत काय सुरू आहे सांग बरं रे, इथे बसून आम्ही ह्या सगळे गमती केलेल्या लहानपणी. खूप हसायचे सगळे, म्हणजे जे मोठे जे असायचे साधक वर्ग. तर जुने ठेवणे मीपणे ते कळेना. मीपणाने नाही करणार, पण मीपणा बाजूला ठेवला, आपण सगळ्यांशी भगवंताशी मिसळून गेलो, समाजात मिसळून गेलो. आपण काही विशेष असं नाही, सगळेच जण जगतात आहे हो. सगळ्यांनाच तरुणपणा येतो, सगळ्यांनाच म्हातारपण येतं, सगळ्यांनाच लहानपण आहे, सगळ्यांनाच अभ्यास करायचा आहे, सगळ्यांनाच नोकरी करायची आहे, सगळ्यांनाच जीवन जगायचं. काही विशेष आपण करतच नाही खरं पाहिलं तर. पण तरी मग ऐसा मी तसा वगैरे वगैरे जे असतं ते असतं. तर त्याच्या पलीकडे जायचं तरच आपण परमात्माशी एकरूप होऊ शकतो. जुने ठेवणे मीपणे ते कळेना. जर का आपण आपली अहंतेचा असा कंगोरा असा ठेवला की जिथे जाऊ तिथे तो कंगोरा आहे आणि तिथे प्रत्येकाशी आपलं घर्षणच होतं आहे आणि प्रत्येकाशी फायटिंगच होत आहे. तसं नको, सगळ्यांशी गुळून मिसळून सगळं काम करायचं, पुढे जायचं. तिथे कोण नेहमी करता आलेलं आहे, सगळेच जण जाणार आहेत, तर आपण चांगलं काम करून का नाही जावं? सतत योगरूप होऊन, भक्ती करून, सतत भगवंताशी एकरूप होऊन 24 तास 7 दिवस प्रत्येक श्वासाकडे, प्रत्येक हृदयाच्या ठोकाने का नाही भगवंताची प्राप्ती करावी? भगवंताची प्राप्ती प्रत्येक श्वासागणित आणि प्रत्येक हृदयाच्या ठोकाने होऊ शकते. सतत योगरूप आपण राहू शकतो. चला आपण असं सुंदर जीवन जगूया असं समर्थ रामदास म्हणतायत तसं, जसं समर्थ रामदास म्हणतायत तसं. धन्यवाद.